हा दिव्या.
हो आजी.
एक बघ, आमच्या लहानपणी ते गुराचे डॉक्टर होते.
हो.
गुराचे म्हणतात का ढोराचे?
ढोराचे.
हां, कुठं कुठं त्याला गुराचे म्हणतात, कुठे ढोराचे म्हणते, इकडे ढोराचे म्हणतात. मग ते ढोराचा डॉक्टर होता.
हो.
तर त्या डॉक्टरकडं एक कंपाऊंडर होता.
हो.
मग ते कंपाऊंडर आपलं ते डॉक्टर सांगेल तसं करायचा.
हो.
मग एकदा काय झालं, एका उंटाच्या मानेत म्हणजे गळ्यात
हो आजी.
बेलाचं फळ अडकलं. आपण महादेवाला बेल वाहतो का नाही, ते बेलाचं फळ अडकलं.
हो.
तर ते फळ काढण्या निघना, इकडे बी सरकना आणि तिकडे बी सरकना. मग त्या डॉक्टरनी काय केलं, त्या उंटाला असं खाली पाडलं, खाली एक दगड घेतला आणि वर एक दगड घेतला आणि मग हाणलं ते, मग त्या मग दग दगड हाणला वरून, तसं ते बेल फुटलं, फळ फुटलं ते.
हो आजी.
मग लगेच मागं सारलं आणि त्या आतमध्ये पोटात गेलं. मग ते कंपाऊंडर जे होतं का नाही, तो ह्या ढोराच्या डॉक्टरकडे यायचा आणि घरी गेल्यावर माणसांवर उपचार करायचा.
हो. हो आजी.
मग माणसाच्या उपचार करायचा, ते कुठं थंडी ताप आलेलं त्यांना इंजेक्शन दे, गोळ्या दे, असं औषध दे, काय करायचा. तेव्हा ते म्हणला, एकदा काय झालं, एका माणसाच्या गळ्याला गाठ आली, सूज आली, गाठ आली.
हो.
तर गाठ आल्यावर आता मग त्याच्या लक्षात आलं, कारण तो दोन्ही मिक्स करीत होता ना, गुराचं बी कराय ढोराचं बी करायचा आणि माणसाचं बी करायचा.
हो.
त्यामुळं त्याच्या लक्षात आलं की आपण एकदा त्या डॉक्टरांनी केलेलं बघितलं उपचार, उंटावर उपचार केलेला.
हो.
मग त्याने काय केलं, त्या माणसाला म्हणला झोपा खाली. खाली झोपवलं आणि घातला खाली एक दगड आणि वर एक दगड, हाणला दगड मानावर. दगड हाणला की तसं ते माणूस काय झालं असेल त्याचं?
कमेंट करून सांगा.
हां, मग त्यासाठी काय करावं लागेल?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हां, तर बघा प्रेक्षक हो, ही माझी दिव्या काय सांगती ते लक्षात घ्या आणि ते सगळं करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. Thank you.